हॅलो, नमस्कार, मी प्राजक्ता आणि आजची सकाळ थोडी जुन्या आठवणींनीच झाली होती. हे बघा, आज 26 जानेवारी होती आणि ही गावात म्हणजे मी किरव्यात आहे मामांच्या घरी आणि इथं ही प्रभात फेरी निघालेली लहान मुलांची आणि तीसुद्धा मला बघायला मिळाली आणि माझ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आणि आज मी पोहोचलो आहे गगनबावडा या ठिकाणी. आज आपला 76वा प्रजासत्ताक दिन आहे आणि आज या ठिकाणी आमच्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा या शाळेत आजपर्यंत म्हणजे 2008पासून 2025पर्यंत जेवढ्या पण विद्यार्थिनी इथून शिकून बाहेर पडल्या त्यांच्यासाठी महामेळाव्याचं आयोजन केलं होतं. आणि मी बसमधून आलेलो होतो आणि इथं एक माझी मैत्रीण वाट बघत बसलेली. हे बघा, दिव्या.
येऊन
आणि इथं आल्यानंतर मी हिला भेटलो आणि इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की इथं नाव नोंदणी करायला लागत होती. मग इथं आल्यानंतर आम्ही नाव नोंद केलं आणि आमचं येण्याचं टायमिंग वगैरे सगळं इथं दिलं आणि मग त्यानंतर आम्ही आत गेलो. आणि आत आल्यानंतर इथं बघितलं तर येणाऱ्या सर्व विद्यार्थिनींचं आणि प्रमुख पाहुण्यांचं स्वागत पण अतिशय सुंदर प्रकारे केलं होतं. आणि इथं स्वागत गीत सुरू होणार होतं थोड्याच वेळात, तोपर्यंत आम्ही पोहोचलेलो. आणि आता या मुलींनी म्हणलेलं स्वागत गीत त्यांच्या आवाजात ऐका, खूपच सुंदर स्वागत गीत म्हणल्या या मुली.
फोनवर धर की तू जरासा.
तिकडे शिक्षकासनी दिसल ग.
हा?
शिक्षकासनी दिसल.
दिसू दे की मग काय होतंय.
इकडे प्रमुख पाहुणे.
मोठे होऊ, ज्ञानाचा विशाल नदी उंच गगन भरारी घेऊ. ज्ञानाचा विशाल नदी उंच गगन भरारी घेऊ. ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीचे स्मरण त्यांच्या प्रतिमा पूजनासाठी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते, प्रतिमा पूजन करून घ्यावे. आयुष्यात ज्ञानज्योत पेटवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचे गीत दिशा कांडे तिच्या खणखणीत आवाजात सादर.
मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने. झाडही नाही झुडही नाही, होती फक्त फांदी. सावित्रीच्या पुण्याईने मिळाली हो संधी. झाडही नाही झुडही नाही, होती फक्त फांदी. सावित्रीच्या पुण्याईने मिळाली हो संधी. मोजता मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने. मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने. देवही नाही धर्मही नाही, होती फक्त पूजा. सावित्रीच्या पुण्याईने मिळाल्या हो खुर्च्या. देवही नाही धर्मही नाही, होती फक्त पूजा. सावित्रीच्या पुण्याईने मिळाल्या हो खुर्च्या. मोजता मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने. मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने. एक भाव जूट वाहो दूर नाही दिल्ली, महिलांनो हाती घ्याओ सत्तेची किल्ली. एक वाओ जूट वाओ दूर नाही दिल्ली, महिलांनो हाती घ्याओ सत्तेची किल्ली. मोजता मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने. मोजता येत नाही जगाच्या मापाने, एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने.
एवढे शिक्षण दिले सावित्रीबाईने.
फोटोपूजन झाल्यानंतर इथं आलेल्या सर्व मान्यवरांचा आणि प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. आणि या सत्कार सोहळ्यानंतर इथं आलेल्या सर्व माझ्या विद्यार्थिनींचा पण इथल्या शाळेतल्या सर्व मुलींनी फुलं देऊन सत्कार केला आणि स्वागत केलं. त्यानंतर सर्वांच्या लाडक्या GB Patil मॅडमांनी आपल्या प्रास्ताविकाला सुरुवात केली.
उपस्थित मान्यवर, आपल्या तालुक्याचे आदर्श तहसीलदार साहेब, तसेच आपल्या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी अग्रवाल साहेब, बांगरे साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वडगावे सर, सरपंच मॅडम, पारणे मॅडम आणि पोद्दार मॅडम, पोद्दार सर. सर्वप्रथम मला इतका आनंद होतोय की आता बोलायचे शब्द माझे थोडे मी विसरलेच, कारण माझ्या लाडक्या माझी कन्या आलेल्या आहेत. त्यांच्या स्वागतासाठी हा छोटासा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. अपेक्षा अशी होती की निरोप कळाल्या कळाल्या सगळी माझी पाखरं येऊन मला बिलगतील, पण थोडीच आले. सुरुवात आहे आपली. अपेक्षा आहे की हे सगळं भरगच्च माझी विद्यार्थिनी म्हणण्यापेक्षा माझ्या लाडक्या कन्या ज्या इथून काहीतरी ठेवा शिदोरी घेऊन गेलेल्या आहेत त्या पुढच्या वेळी येतील. तर 1 जुलै 2008 पासून आपल्या या विद्यालयाची स्थापना झालेली आहे. सुरुवातीला 35 विद्यार्थिनी होत्या या घरकुलामध्ये, तर त्यानंतर त्याच्यामध्ये वाढ होत गेली, 65 म्हणजे 100 झाले. असंख्य अडचणी होत्या, त्या अडचणीतून मार्ग काढत रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे. आपण जर अडचणीत कवटाळून बसलो तर आपल्याला मार्ग दिसत नाही. ते माझ्या बऱ्याच विद्यार्थिनींनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. ते आपलं मनोगत व्यक्त करतीलच, प्रत्येक मान्यवर पण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. फक्त एवढीच माझी अपेक्षा आहे की माझ्या या घरकुलात तुम्ही केलेली पाखरं उंच उंच भरारी घेत आहेत, त्यांनी आणखीन भरारी घ्यावी आणि त्या दिवशी जे माझं सारखं होईल. वयोमानानुसार थोडं आता म्हणजे प्रकृती स्वास्थ्य बिघडत चालले तरीसुद्धा तुमच्यासाठी मी अशीच सदैव उभं राहील, कारण मी नेहमी तुमच्यासमोर एकच आदर्श ठेवला आहे की लढायचं, हारायचं नाही. हरला तो संपला. त्यामुळे पुन्हा एकदा माझ्या आलेल्या चिमुकल्या पाखरांना मी भरभरून आशीर्वाद देते आणि माझ्या बसलेल्या पाखरांना पण, की माझ्याकडे आतुरतेनं बघतात की मॅडम काय बोलतायत. तर पुन्हा एकदा या 26 जानेवारी निमित्त सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
त्यानंतर मुलींची मनोगत आणि गाण्याचा कार्यक्रम सुरू झाला.
रूप कोई सलोनी परी का, इनसे सीखा सबक जिंदगी का. बेटियां तो है लम्हा खुशी का, बेटियां तो है लम्हा खुशी का. ये अगर है तो रोशन जहां है, ये ज़मीनें है और आसमां है, है वजूद इनसे ही आदमी का. बेटियां तो है लम्हा खुशी का, बेटियां तो है लम्हा खुशी का. हमने रब को तो देखा नहीं पर नूर ये है खुदा का ज़मीं पर. एक एहसास है रोशनी का, बेटियां तो है लम्हा खुशी का, बेटियां तो है लम्हा खुशी का. इनसे इनकी सदाएं न छीनो, इनसे इनकी अदाएं न छीनो, हक इन्हें भी तो है जिंदगी का. बेटियां तो है लम्हा खुशी का, बेटियां तो है लम्हा खुशी का, बेटियां तो है लम्हा खुशी का.
एवढा मोठा कशाला पाहिजे तुला व्हिडिओ?
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ.
तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप सी रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
तुमच्या सरांची कॉलर ट्यून मला पाठ झाल्या फोन लावून.
है अर्जी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
जाऊ तू काय येणार संध्याकाळी म्हटलं तर काय नाही.
आंचल तेरा रहे बाग रंग बिरंगा,
म्हणून नाही आपण तिकडे गाडी तिकडं म्हणलं ओ.
ऊंचा आसमां से हो तेरा तिरंगा.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम आज प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी विद्यार्थिनी 2019-20 साली बॅचची आहे. माझं नाव सुरेखा माधुजी कोबडे. इथून जाऊन आता मला 5 वर्ष होत आलेत आणि मी म्हणजे ह्या हॉस्टेलची खूप ऋणी आहे की मी इथं शिकून गेले आणि आज म्हणजे जी कुठे पण आहे मी ती या सगळ्या माझ्या हॉस्टेलमुळे आहे, माझ्या गुरुजनामुळे आहे. आणि आज म्हणजे नेहमी हे व्यक्त करत असते मी की मला हे वाटतं, मला ते वाटतं, मी ह्या हॉस्टेलबद्दल हे हे केलं आहे, हे ऐकलं किंवा काय. आज मला माझ्या त्या एका रचनेतून तुम्हाला ऐकवायचं आहे की खरंच मला या माझ्या हॉस्टेलबद्दल, माझ्या या गुरुजनांबद्दल आणि ह्या माझ्या मैत्रिणी आणि ह्या सगळ्याबद्दल मला काय वाटतं. चला ऐकूया आज गोष्ट अशी ही खास. चला ऐकूया आज गोष्ट अशी ही खास, कालची ही हकीकत आज वाटतेय भास. कालचं रोपटं आज वटवृक्ष झालाय. 2008 साली लावलेलं हे ज्ञानाचं रोपटं आज वटवृक्ष झालाय. या वटवृक्षाच्या फांदीवरून कितीतरी चिमण्यांनी उद्याचा स्वप्न सूर्योदय पाहिलाय. हे हॉस्टेल म्हणजे आमच्या आयुष्याचा आहे एक अविभाज्य भाग. हे हॉस्टेल म्हणजे आमच्या आयुष्याचा आहे एक अविभाज्य भाग. इथेच शिकलो आम्ही आयुष्याचे नियम आणि शिकलो गिळायला राग. खरं तर वाटलं होतं शिकेन इथे फक्त पुस्तकी धडे गिरवायला. खरं तर वाटलं होतं शिकेन इथे फक्त पुस्तकी धडे गिरवायला, पण जेव्हा पडलो इथून बाहेर निघालो आम्ही आमचं उज्ज्वल भविष्य घडवायला. अशातच 2015 साली मी सुरेखा या KGBVमध्ये आले. अशातच 2015 साली मी सुरेखा या KGBVमध्ये आले. माहीत नाही कधी कशी इथेच मिसळून गेले. सुरुवातीला तर घरच्यांपासून दूर येऊन लागले होते घाबरायला. सुरुवातीला तर घरच्यांपासून दूर येऊन लागले होते घाबरायला. हळूहळू रमून गेले इथेच आणि लागले स्वतःला सावरायला. छोटीशी मी सुरेखा या चार भिंतीत मोठी मोठी स्वप्ने पाहू लागली. छोटीशी मी सुरेखा या चार भिंतीत मोठी मोठी स्वप्ने पाहू लागली.
अभ्यासाची गोडी लागताच उंच गगनी झेप घेण्याची इच्छा माझी जागली. इथे तर कधी कमी नाही पडली कोणत्याही गोष्टीची. इथे तर कधी कमी नाही पडली कोणत्याही गोष्टीची. त्यातच मिळाली साथ मला माझ्या इथल्या गुरुजनांची. अरे, गुरुजनांवरून आठवलं, चला देते करून तुमची भेट. गुरुजनांवरून आठवलं, चला देते करून तुमची भेट. अजूनही आठवतो तो ओरडा मला, जेव्हा प्रार्थनेला व्हायचा लेट. चला तर सुरुवात करू आपण गृहप्रमुख जी. बी. पाटील मॅडमांपासून. चला तर सुरुवात करू आपण गृहप्रमुख जी. बी. पाटील मॅडमांपासून, ज्यांनी सांभाळला एवढा मोठा डोलारा, ज्यांनी सांभाळला एवढा मोठा डोलारा नेहमी कंबर कसून. स्वतःचा संसार घरदाराकडे दुर्लक्ष करून त्यांनी आपले सर्वस्व इथे दिले. स्वतःचा संसार घरदाराकडे दुर्लक्ष करून त्यांनी आपले सर्वस्व इथे दिले. कधी मॅडम, कधी गुरुजन म्हणून नव्हे, तर त्याही पलीकडे मी त्यांना नेहमी आईच्या रूपातच पाहिले. PY. Kamble सरांचे होते जरा इंग्रजीवर विशेष प्रेम. PY. Kamble सरांचे होते जरा इंग्रजीवर विशेष प्रेम. कधी कुठली गुगली टाकतील यांचा नसायचा नेम. काटकर मॅडम आम्हाला हिंदीचा विषय शिकवायच्या. काटकर मॅडम आम्हाला हिंदीचा विषय शिकवायच्या. मुहावरे नाही झाले पाठ तर वर्गाबाहेर अंगठे धरायला लावायच्या. खोराटे मॅडमांचा गणितात हात कोण धरणार? खोराटे मॅडमांचा गणितात हात कोण धरणार? एक दोन शिकवता शिकवता शिकवला आम्हाला आयुष्याचा गुणाकार भागाकार. विज्ञानच्या या शिंदे मॅडम मला जरा जास्तच आवडायच्या. विज्ञानच्या या शिंदे मॅडम मला जरा जास्तच आवडायच्या. मेंदूचं रसायन झालं तरी चालेल, पण प्रत्येक धडा डोक्यात फिट करायच्या. बोबडे मॅडम आणि खेळ. बोबडे मॅडम आणि हे खेळ, हे इक्वेशन जरा जास्तच पटायचं. पीटीचा तास आला रे आला, आम्ही पटकन ग्राउंड गाठायचं. देशमुख सरांनी शिकवलं आम्हाला चित्रांमध्ये रंग भरायला. देशमुख सरांनी शिकवलं आम्हाला चित्रांमध्ये रंग भरायला. माहीत नाही कधी कसे आम्ही लागलो चित्रांमध्येच स्वप्ने रंगवायला. हॉस्टेलचं हे जेवण नेहमीच हॉटेलपेक्षा भारी आणि रुचकर वाटायचं. हॉस्टेलचं हे जेवण नेहमीच हॉटेलपेक्षा भारी आणि रुचकर वाटायचं. त्यात मसाले कमी पण भाऊ आणि किचन स्टाफचं प्रेम जरा जास्तच असायचं. सकाळी या चिमण्यांच्या कलकलाटाने हे हॉस्टेल जागायचं. सकाळ सकाळी या चिमण्यांच्या किलबिलाटाने हे हॉस्टेल जागायचं. मग काय, कोण आंघोळीला तर कोण अभ्यासाला लागायचं. विचारू नका मला, विचारू नका मला त्या जेवणाच्या ओळींबद्दल. शिस्त लागता लागता कधी कधी घडली सुद्धा अद्दल. दिवस तर असा नवनवीन शिकण्यात निघून जायचा. दिवस तर असा नवनवीन काही काही शिकण्यात निघून जायचा. स्टडी टाइम चुकला रे चुकला, पाटील मॅडमांचा ओरडा मात्र पडायचा. या हॉस्टेलच्या गोष्टी असतातच फार मजेदार आणि खास. या हॉस्टेलच्या गोष्टी असतातच फार मजेदार आणि खास. मैत्रिणीही भेटल्या जिवलग, मग काय, चालू झाली आनंदाची रास. अजूनही आठवतो तो दिवस मला, जेव्हा मी पहिल्यांदा स्टेज डेअरिंग केलं. अजूनही आठवतो तो दिवस मला, जेव्हा मी पहिल्यांदा स्टेज डेअरिंग केलं. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्गावर अडकलेलं माझं भाषण काय पुढे नव्हतं सरकलं. घाबरलेली मी तेव्हा ततबप्प करत होते भाषणात. घाबरलेली मी तेव्हा ततबप्प करत होते भाषणात. माहीत नव्हतं त्या पहिल्या डेअरिंगने मी होईन वक्तृत्वात निष्णात. हे फक्त हॉस्टेल नव्हतं, हे फक्त हॉस्टेल नव्हतं, होती माझी फॅमिली मेरीवाली. कधी कधी मैत्रिणींशीही व्हायची लुटूपुटूची भांडणं टॉम अँड जेरीवाली. बाहेरच्या जगापासून दूर या चार भिंतीत आम्ही जगभराचं ज्ञान शिकलो. बाहेरच्या जगापासून दूर या चार भिंतीत आम्ही जगभराचं ज्ञान शिकलो. आमच्या गुरुजनांनीही दिली साथ आम्हाला पदोपदी जेव्हा जेव्हा आम्ही चुकलो. थोड्या थोडक्या नाही हो, खूप आहेत सांगण्यासारख्या आठवणी. थोड्या थोडक्या नाही हो, खूप आहेत सांगण्यासारख्या आठवणी. आयुष्याचा धडा बांधलेली आहे ही शिदोरी. आयुष्याचा धडा बांधलेली आहे ही शिदोरी, ज्यामध्ये केली आहे साठवणी. बघता बघता दिवसावर दिवस सरत गेले, घड्याळाचे काटे फिरत गेले आणि बघता बघता आमचे इथले निरोपाचे क्षण आले. बघता बघता शिकत शिकत इथे माझी 5 वर्ष पार पडली. या माझ्या गुरुजनांमुळे आणि माझ्या या हॉस्टेलमुळेच आजही सुरेखा घडली, आजही सुरेखा घडली. धन्यवाद.